पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
संजय गांधी निराधार योजनेच्या अठरा हजार दोनशे चौऱ्याहत्तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पाच कोटी शहाण्णव लाख पासष्ट हजार रुपये वर्ग झाले आहेत. मागील विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळं काही कालावधी पैसे वर्ग होण्यासाठी लागला होता. यापूर्वीसुद्धा आपण मागच्या महिन्यात काही पैसे वर्ग झाले होते, परंतु सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याचे वृद्धापकाळ योजनेचे बाकी होते. असे सर्व एकत्र मिळून आज पाच कोटी शहाण्णव लाख वर्ग झालेले आहेत. या आपल्या माध्यमातून मी लाभार्थ्यांना विनंती करेल की ज्यांच्या खात्यावरती पैसे आले नसतील त्यांनी एकदा बँकेची के वाय सी तसेच संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात संपर्क करावा. तेथे आपल्या ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा सोडवल्या जातील. तसेच आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडं जे लाभार्थी या योजनेपासून अजून वंचित आहेत त्यांनीसुद्धा नवीन प्रस्ताव दाखल करावे. लवकरच त्या बाबतीतसुद्धा आपण मंजुरीच्या बाबत तहसीलदारांना सूचना दिल्या आहेत. कुठलाही लाभार्थी या आपल्या संजय गांधी निराधार योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी यापुढील काळात सुद्धा आपण घेणार आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.